वर्धा येथे नियोजन भवन जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी पोलीस अधीक्षक नुरुल हसन यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक पोलीस अधीक्षक राहुल चव्हाण यांनी वर्धा जिल्ह्यातील स्पर्धा परीक्षा तयारी करणारी मुले मुली यांच्याकरिता प्रामुख्याने UPSC MPSC परीक्षेत यश प्राप्त करण्याकरिता मार्गदर्शन शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमाकरिता प्रमुख मार्गदर्शक जिल्हाधिकारी राहुल कर्डिले आणि राज्यसेवा 2021, 22, 23 चे यशस्वी तसेच उपजिल्हाधिकारी पदावर निवड झालेले शुभम पाटील हे होते. कार्यक्रमकरिता वर्धा जिल्ह्यातील स्पर्धा परीक्षा तयारी करणारे विविध भागातील विद्यार्थी आले होते. या स्पर्धा परीक्षा तयारी करणारे मुलं मुली यांना मार्गदर्शन सुरुवातीला शुभम पाटील यांनी केले. त्यांच्या मार्गदर्शनात यशस्वी होण्यासाठी निर्धार निश्चय करण्याचे आणि पूर्णपणे झोकून देण्याचे त्यांनी याबद्दल विश्लेषण केले. प्रश्नपत्रिका विश्लेषण, प्रश्नपत्रिका सोडविणे आणि त्यानुसार तयारी, अभ्यास कोणत्या प्रकारे करायचा, मुलाखतपर्यंत सर्व मुद्दे व्यवस्थितरित्या समजावून सांगितले. आपला निर्धार पक्का असल्यानंतर यश हमखास मिळते असं त्यांनी सांगितलं. तसेच जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांनी मार्गदर्शन करतेवेळी आपण सर्वजण सामान्य कुटुंबामधून येत असतो, आपण जे ध्येय मनात ठेवणार त्याची मनापासून तयारी करून आपण त्या विषयात मागे आहोत त्यामध्ये स्वतःला विकसित करण्यात यावे. वाचनाची आणि लिखाणाची तयारी दररोज ठेवायची. अभ्यास फक्त पुस्तकातून होत नाही तर आपल्या रोजच्या जीवनातून वेगवेगळ्या माध्यमातून होत असतो. तो कशा प्रकारे आत्मसात करायचा याचे वेगवेगळे विस्तारित स्वरूप त्यांनी सांगितले. अभ्यास करतेवेळी चांगल्या मित्रांचा ग्रुप बनवून ग्रुप डिस्कशन आणि स्पर्धा परीक्षा प्रश्नपत्रिका कोणत्या स्वरूपात काढतात त्याचा आपण अंदाज बांधून प्रश्नपत्रिका ग्रुपमध्ये मित्रांनी काढून त्या एकमेकांना सोडवायला देणे, time management, books selection, micro notes, इंटरनेटचे वापर, सेल्फ मोटिवेशन, परीक्षेत आपले मुद्दे विषयाशी संबंधित अर्थपूर्ण आणि संक्षिप्त असावे असे मुद्दे त्यांनी मांडले. 2-3 वर्षात यश नक्की मिळतं, आपण तिथे कमी पडलो त्यासाठी प्लॅन बी देखील तयार ठेवायचा, स्वतःवर विश्वास असल्यास यश निश्चित भेटते असं देखील ते म्हणाले. दोन्ही प्रमुख मार्गदर्शकांनी स्वतःचे अनुभव आणि येणाऱ्या समस्यावर कशी मात करायची या संदर्भात मार्गदर्शन केले. विद्यार्थ्यांच्या मनातील शंका, प्रश्न, अडचणी असतील त्यावर उत्तरे दिली. कार्यक्रमाच्या सुरुवातीला जिल्हाधिकारी राहुल कर्डिले यांचे आणि शुभम पाटील यांचे स्वागत करण्यात आले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन PSI Etekar यांनी केले. MAHANEWS 7 करिता.